काल आईचा फोन आला. मन काही वेगळं गोंधळून गेलं. आईचा आवाज होता, पण ओळखीचा नव्हता. तो कधी मायेने बोललाच नाही आणि आजही नाही बोलला. ती माझी आई आहे ह्याचं भान लहानपणापासून होतं आणि आहे, पण आई म्हणजे काय हे मात्र कधीच समजलं नाही मला. तिने मला एक वेळाही डोक्यावरून हात फिरवलेला नाही. एक दिवससुद्धा मायेने विचारलं नाही की खाल्लंस का गं काही. पण मी मात्र संपूर्ण आयुष्यभर तिला देव मानलं. तिला दुखवायचं नाही, लोकांपुढे तिची बदनामी होऊ नये याची काळजी घेतली. मी माझ्या आईची पूजा केली, जरी ती कधी माझं अस्तित्व मान्य करत नव्हती आणि आजही नाही करत. आणि आता ती लोकांना विचारते की माझ्या मुलीचा डॉक्टर चांगला आहे का, लोकांना दाखवण्यासाठी की ती काळजी करते. पण सत्य काय आहे, ती फक्त जन्मदात्री होती, माय नव्हती. मी रडले, ओरडले, आजारी पडले, जगाशी लढले, पण ती कधीच माझ्या बाजूने उभी नाही राहिली. आताही नाही आहे. तरीही मी तिला आजही आई म्हणते, कारण तिने जरी माया दिली नाही तरी तिने मला जग दिलं. आज मी तिच्या रागावलेली नाही, फक्त एकच प्रश्न आहे, आई, तू मला कधी मुलगी मानलंच नव्हतं ग, आणि का माझ्या डोळ्यातून अश्रू गळतात, पण तुझ्या हृदयाला कधीच का पाझर फुटलं नाही माझ्याविषयी?